रामलीला मूवीमध्ये जे रणवीर सिंगने घातलं होतं ते, आणि ते जॅकेट जवळजवळ लाखात असेल आणि तुम्हाला लाखातलं जॅकेट नऊशे पन्नास ला मिळणार आहे इथे. तर हा आहे पटोडा प्रिंटचा श्रग. तुम्हाला काहीतरी फॅन्सी मध्ये काही हवं असेल ना तर हे खूप सुंदर ऑप्शन आहे. हाय, काय हे सगळं बघून तुम्ही पण चकित झालात ना की सायलीने आज असे कपडे का घातले आहेत, कारण नवरात्रीला तर खूप वेळ आहे. पण आज तुम्हाला मी मार्केटमधलं सगळ्यात प्रीमियम कलेक्शन दाखवणार आहे जे navratri special आहे आणि मुळात खूप ऑफर सुरू आहेत या दुकानात. आता मी कुठे आली आहे तुम्हाला सगळं सांगणारच आहे, पण नवरात्रीचे कपडे मार्केटमध्ये आलेले आहेत आणि ते सध्या ऑफरमध्ये मिळत आहेत, म्हणून मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवण्यासाठी खूप उत्सुक आहे. तर ग्लॅमर फॅशन हब या दुकानात यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं माहितीये का, तर तुम्हाला यायचंय मोक्ष प्लाझाच्या गल्लीमध्ये. त्या गल्लीमध्ये तुम्ही आलात की तुम्हाला लेफ्ट साईडला एक जैन मंदिर दिसेल. त्या जैन मंदिरच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे आणि इथे सध्या घागऱ्यांचं सुंदर आणि प्रीमियम कलेक्शन आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि पाहूयात, चला. तर ग्लॅमर the fashion hub या आता शॉपमध्ये मी आलेली आहे आणि माझ्यासोबत आलाप दादा आहेत. ते मला या शॉपचं सगळं डिटेल सांगणार आहेत, त्यांच्याकडे काय काय छान छान कलेक्शन आहे. आज जो मी ड्रेस घातलेला आहे तो सुद्धा याच दुकानातला आहे. याची पूर्ण प्राइस आणि कॉस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. सगळं वेगळं वेगळं आहे आणि मी तुम्हाला सगळ्याची वेगळ्या वेगळ्याची प्राइसही नंतर व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण मला सांगा की हे जे टॉप्स आहेत नॉर्मल इकडे लावलेले, त्याची काय प्राइस आहे आणि सगळ्यात आधी सुरुवातीची प्राइस रेंज काय आहे?
Normal four fifty start आएगा, four fifty four fifty.
to fifty, four फिफ्टीला तुमचे काय मिळतं? फोर फिफ्टीला
या केडिया टॉप,
हे टॉप्स आहेत का?
केडिया टॉप आएगा,
हे जे टॉप्स आहेत ना ते अडीचशे रुपयाला आहेत. याला कोणता टॉप म्हणतात?
Kedia top, Kedia top
Kedia, Kedia top. आणि आपण बघू शकतो नवरात्रीसाठी जर तुम्हाला काही फॅन्सी घ्यायचं असेल तर हे केडिया जे टॉप आहेत ते खूप सुंदर आहेत, ते तुम्हाला फोर फिफ्टी रुपयाला मिळणार आहेत. याचबरोबर इथे जे इनर आहेत ना ते खूपच सुंदर. हे इनरची काय प्राइस आहे?
इनर टू फिफ्टी में आएगा ये वाला फुल स्लीव.
हे जे टू फिफ्टीला इनर जे हा म्हणजे जर तुम्ही आता असा एक घागरा घातलाय आणि त्याच्यावर हे इनर घातलं आणि त्याच्यावर जॅकेट तुम्ही घातलं तर तुम्ही खूप सुंदर दिसणार आहात, काहीच शंका नाहीये.
प्लस साइज लेंगे तो थ्री हंड्रेड
याचबरोबर ना इथे खूप सुंदर सुंदर जॅकेट आहेत. हे बघा, हे मला वाटतं मुलांसाठी आहेत ना, बॉईज जॅकेट.
बॉयज jacket है, बॉयज
त्याच्यावर तुम्ही एखादी धोती घातली आणि असं जॅकेट घातलं तर तुम्ही खूप कमालीचं सुंदर दिसणार आहात. काय प्राइस याची?
सेवन फिफ्टी आएगा, सेवन फिफ्टी.
साडेसातशे रुपये. तर तुम्हाला असे जॅकेट घ्यायचे असेल तर तुम्हाला साडेसातशे रुपये. पण तुम्हाला माहिती आहे का इथे काहीतरी भन्नाट ऑफर सुद्धा सुरू आहे. ट्वेंटी फाय पर्सेंटचा इथे सेल सुरू आहे, पंचवीस टक्क्यांचा सेल सुरू आहे. याचबरोबर आपण बघू शकतो की इथे अजून हे लहान मुलांचे जॅकेट सुद्धा आहे आणि ह्याची किंमत काय आहे?
तो फिर किड्स वेयर है, ये किड्स वेयर ये टू फिफ्टी स्टार्ट आएगा इसमें.
हे तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे किड्स जॅकेट.
अ, अजून सुद्धा ते मला काहीतरी वेगळं वेगळं दाखवतात. क्रॉप टॉप पण आहेत का यामध्ये?
क्रॉप टॉप भी भेटणार.
हे बघा, आता हे आहेत ना टू फिफ्टी रुपीजला जॅकेट आहेत लहान मुलांचे. आणि ह्याच्यावरचं जे, अ, काम असतं ना, हे नवरात्रीचं स्पेशल म्हणजे नवरात्रीसाठी स्पेशल वापरले जातात जॅकेट्स. तर ही ऑफर त्यांच्याकडे अनंत चतुर्थीपर्यंत आहे. पंचवीस टक्क्यांचा ऑफर तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणूनच तुम्हाला हे प्रीमियम कलेक्शन मी दाखवते, कारण नंतर अनंत चतुर्थी नंतर जेव्हा दसऱ्याची तयारी सुरू होणार आहे, लवकरच मग नवरात्रीची सुरुवात होणार आहे. मग नवरात्रीमध्ये तुम्हाला ही ऑफर मिळणार नाहीये, कारण की नवरात्रीमध्ये हे प्रीमियम कलेक्शन असतं आणि तेव्हा तुम्हाला ऍक्च्युअल प्राइस मध्ये मिळतं. म्हणून त्यांनी ट्वेंटी फाय पर्सेंटचा ऑफर अनंत चतुर्थीपर्यंत ठेवलेला आहे. आपण पुढे बघूयात त्यांच्याकडे काय काय आहे.
अंदर
हे काय आहे?
टॉप है बच्चे लोग का, फ्रॉक है
लहान मुलींचे फ्रॉक आहेत. ओके, वाव, आपण बघू शकतो. आणि कलर ऑप्शन म्हणाल ना तर तुम्हाला कमालीचं सुंदर मिळणार आहे.
हमारा कलर.
अम-, आपण हे बघू शकतो की फ्रॉक आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन बघा, रेड, हा ब्लॅक आणि हा व्हाईट माझ्या हातात आहे. याचबरोबर अजून लॉंग स्लीव्ह मध्ये पण आहे का? आपण हे बघूया. वाव, हे लहान मुलींचे फ्रॉक आहेत. आणि किती वर्षांच्या मुलांपर्यंतचे आहेत?
ये डेढ़ साल से लेके पंद्रह साल तक के लिए साइज
साईज काय अवेलेबल? पंधरा पंधरा वर्षाच्या मुलींपर्यंतचे आहेत. वाव, आणि ह्या सगळ्याची प्राइस रेंज रेंज बोलाल तर ही अडीचशे रुपये आहे, पण त्यातही तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंटचं ऑफर मिळणार आहे. तर हे काय आहे? जॅकेट.
जॅकेट,
वाव, आणि हे पण दाखवा जरा. हे
टू कट जॅकेट है. हा फोर कट आणि टू कट.
याला काय बोलतात? फोर कट आणि टू कटचे जॅकेट. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ये five fifty, four fifty, six fifty, twenty five.
आणि हे सगळं ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ मध्ये मिळणार आहे ना? वाव, किती ट्रेंडिंग आणि किती छान आहे. आपण बघू शकतो, पूर्ण बघ-, दाखवते तुम्हाला. हा हा असा टॉप आहे आणि हा तुम्ही जीन्स सोबत वेअर करू शकता किंवा मग तुम्ही लेगिन्स सोबत वेअर करू शकता. आणि याची प्राइस किती म्हणाला?
ये आएगा सिक्स फिफ्टी स्टार्ट आएगा इसका.
साडेसहाशे रुपये. आणि त्यात पण तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंटचा ऑफर मिळणार आहे. आणि याची काय प्राइस आहे? पण तुम्ही लवकर या, मी तुम्हाला, अ, हे सांगते की लवकर या, कारण की आताच त्यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन, फ्रेश कलेक्शन आलेलं आहे.
Nine
त्याच्यामुळे तुम्हाला जे हवंय ना, एक मिनिट, कुछ बोलना मत यहाँ पे, ज्यामुळे तुम्ही जे घ्याल ना ते तुम्हाला खूप फ्रेश मिळणार आहे आणि खूप छान मिळणार आहे. याची काय प्राइस आहे?
nine fifty
wow, nine फिफ्टीला तुम्हाला हा टॉप मिळतोय.
and three fifty liner, three three fifty inner आएगा और ये नाइन
eight fifty, ये थ्री फिफ्टी का टॉप है, इनर का थ्री फिफ्टी. जो तुम्ही माझ्या, अ, अंगावर जो इनर बघताय ना, हा साडेतीनशे रुपयाला हाच तो इनर आहे. आणि याचबरोबर त्याच्यासोबत हे तुम्हाला नाईन फिफ्टीला तुम्हाला हा टॉप मिळणार आहे.
नाईन फिफ्टी
किती सुंदर दिसाल तुम्ही. यासोबत जी मी ज्वेलरी घातली ती सुद्धा तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि आपण आतमध्ये बघूयात त्यांच्याकडे काय काय घागरा चोली वगैरे आहे.
घाघरा चोली.
खूप सुंदर कलेक्शन आहे, ट्रस्ट मी, नक्की या इकडे. आपण तोपर्यंत आतमध्ये जाऊन त्यांचं प्रीमियम कलेक्शन बघूया. चला, हे त्यांचं दुकान आहे आणि इथे दुकानातच तुम्ही बघू शकता वरती की किती छान टॉप किंवा ब्लाउजेस त्यांनी लावलेले आहेत. आणि ह्या ब्लाउजेस, नुसते ब्लाउज हवे असतील तर मिळतात तुमच्याकडे?
मिलेगा ना, ब्लाउज मिलेगा ना सेपरेट सेपरेट।
नुसते मिळतात. या सगळ्या ब्लाउजची किंमत काय आहे?
फोर फिफ्टी स्टार्ट आएगा उसमें,
आणि ह्या मला जर हा हवा असेल तर ह्याची काय प्राइस रेंज आहे?
सिक्स फिफ्टी आएगा, साढ़े छः सौ।
साडेसहाशे रुपये. वाव, आपण बघू शकतो की किती सुंदर त्याच्यावर ते काम केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या वर्कला काय बोलतात?
कच्ची भरत,
कच्ची भरत. तर या ज्या का, ह्या कामाला आहे ना, हे जे वर्क आहे ना त्याला कच्ची भरत भरत असं म्हणतात आणि तेच याचं आकर्षण असतं मेन. आणि एवढं सुंदर दिसतंय ना ते, ट्रस्ट मी की तुम्ही नक्की इकडे या. तर तुम्हाला इथे होलसेल प्राइस मध्ये सगळे कपडे मिळतात आणि होलसेल आणि रिटेल शॉप आहे हे. पण जर तुम्हाला खूप क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. आणि ट्वेंटी फाय पर्सेंटचा ऑफर सुरू आहे सध्या, त्याच्यामुळे एवढे स्वस्तात हे कपडे मी कुठेच पाहिले नव्हते, म्हणून मला माझा मोह आवरला नाही आणि तुम्हाला दाखवण्यासाठी बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की आम्हाला नवरात्रीचे ड्रेस कुठे छान मिळतात, घागरा चोली कुठे छान मिळतात. तर आजचा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहोत, कारण की हे जे कलेक्शन आहे ना, आहा, पुढे तर अजून खूप सुंदर सुंदर आहेत. आपण बघूया आता हा टॉप मी दाखवते माझ्या प्रेक्षक.
alternate top
wow, आपण हा टॉप बघूयात किती फॅन्सी आहे. हा बघा, हा आपण हे गळ्यात बांधायचंय वर आणि हा क्रॉप टॉप बॅक लेस. हा जो टॉप आहे ना, तुम्ही घातल्यावरच तुम्हाला कळेल की किती छान वाटेल. हा असा येईल. आणि याची प्राइस काय आहे?
six fifty.
साडेसहाशे रुपये. वाव. पुढचं काय दाखव?
ये धोती पैंट
धोती पॅन्ट का? आपण ह्याच्यावर सुद्धा ही धोती पॅन्ट वेअर करू शकतो. किती सुंदर आणि सगळ्यांचे कलर आहेत ना, मला खूप आवडलेले आहेत.
कलर मिलेगा, सेवन कलर्स मिल जाएंगे,
आणि कलर तर सगळ्यामध्ये कलर ऑप्शन तुमच्याकडे भन्नाट आहेत. तर हा आहे पटोडा प्रिंटचा श्रग आणि हा श्रग तुम्ही जसं मी तुम्हाला मगाशी बाहेर दाखवला, तुम्हाला काहीतरी फॅन्सी मध्ये काही हवं असेल ना तर हे खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि याची प्राइस काय आहे?
Seven fifty.
साडेसातशे रुपये. काय क्लास, काय क्लास आहे बघा.
इसमें किड्स का भी मिल जाएगा, सेम चाहिए तो
लहान मुलांचे पण आहेत.
लान में सेम टू सेम बच्चे लोग का भी मिल जाएगा।
वाव वाव, म्हणजे आपण बघू शकतो की साईज म्हणाल ना तर लहान मुलांपासून तुम्हाला भरपूर साईज अवेलेबल आहेत. एक्सेल, डबल एक्सेल सगळे, डबल एक्सेल पर्यंत, ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहेत.
डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल,
आणि सगळ्या ड्रेसेस मध्ये आहेत का साईजेस?
हाँ, टेल कट केडिया
हम्म. टेल कट किडिया म्हणून हा एक प्रकार आहे आणि हा टॉप आहे, मला खूप आवडलाय. याची काय प्राइस आहे?
Eight fifty,
eight fifty. तर हा साडेआठशे रुपयाचा आहे ना?
साढ़े आठ सौ,
साडेआठशे रुपयाचा. आणि कलर म्हणाल तर सहा कलर आहेत आणि साईज तर प्रत्येक आहे, स्मॉल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत त्यांच्याकडे साईज आहे.
फाइव एक्सेल तक मिल जाएगा साइज, Five XL.
फाय एक्सेल तक. Wow wow, हा टॉप बघा, हा किती सुंदर आहे.
ट्रांसपेरेंट केडिया
ट्रान्सपरंट केडिया, ट्रान्सपरंट केडिया हा टॉप आहे. आणि याची प्राइस काय आहे?
ये आएगा आपको सेवन फिफ्टी स्टार्ट आएगा इसमें, सेवन कलर मिल जाएगा उसमें, फोर कलर्स मिल जाएगा।
सेवन फिफ्टी स्टार्टिंग. आणि ह्याच्यामध्ये पण कलर आहेत का? वाव,
ये स्लीवलेस केडिया,
स्लीवलेस केडिया, हा स्लीवलेस केडिया आहे आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. मुळात ट्रेंडिंग कलेक्शन आहे. तुम्हाला जर काहीतरी फॅन्सी मध्ये हवं असेल ना तर हे आहे. तर ह्याचा काय ह्याला दोरी कुर्ती बोलतात याला.
डोरी कुर्ती बोलते हैं।
आणि बघू शकतो की मस्त असा आहे, वरून भरलेला आणि खालून ट्रान्सपरंट असा आहे आणि त्याला साईडने असे मस्त लेस दिलेले आहेत. आणि याची प्राइस काय आहे?
Thousand fifty, thousand fifty three size mill जाएगी इसमें।
Thousand fifty. Wow. आणि हे काय आहे? वाव, हे आपण मला वाटतं आपण जो रामलीला मूवी होता त्याच्यामध्ये हे जॅकेट मी पाहिलेलं आहे.
मल्टी केडिया
सेम जॅकेट रामलीला मूवी मध्ये जे रणवीर सिंगने घातलं होतं, आपण हेच ते जॅकेट आहे. आणि खरंच किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
कॉस्टिंग नाइन फिफ्टी इसकी।
Nine fifty. आणि ते जॅकेट जवळजवळ लाखात असेल आणि तुम्हाला लाखातलं जॅकेट नऊशे पन्नास ला मिळणार आहे इथे, जे तुम्ही मूवी मध्ये बघितलं होतं. वाव.
ये देखो लॉन्ग श्रग बांधनी प्रिंट,
बांधणी प्रिंट मध्ये जर तुम्हाला काही हवं असेल ना लॉंग श्रग, तर हा आहे मस्त. याची काय प्राइस आहे?
ये आएगा आपको thousand fifty, nine fifty, eight fifty, सब अलग अलग रेट।
नऊशे पन्नास, एट फिफ्टी पासून सुरुवात आहे, थाउजंड फिफ्टी पर्यंत आहेत. आता आपण घागरा बघूया. घागराचे काय?
ये प्लेन घाघरा आएगा, ये सेवन fifty.
ये प्लेन घागरा Seven fifty. इसके ऊपर ब्लाउज आता है या सिर्फ घागरा?
नहीं ब्लाउज नहीं, सिर्फ घाघरा है। फिर वो सेट वाला चाहिए तो सेट वाला भी मिल जाएगा और अठारह मीटर का आएगा।
हम्म. वाव. आणि काय कलर आहेत यामध्ये?
कलर इसमें मिल जाएंगे।
हे बघा केवढा मोठा घेर आहे बघा. हा बघा घेर बघा तुम्ही फक्त. आहा, असले घागरे ना मला प्रचंड आवडतात.
फिर ये मल्टी कलर
आणि हा घागरा सुद्धा मी रामलीला मूवी मध्येच आपल्या हिच्या अंगावर बघितला होता, दीपिका पदुकोणच्या.
ये
हा जसा व्हाईट आहे ना तसंच दीपिकाने व्हाईट आणि रेड कलर आणि ब्लॅक कलर मिक्स कॉम्बिनेशन मध्ये घातला होता घागरा. आलियाचं सुद्धा एक मूवी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा घागऱ्याचं खूप सुंदर कलेक्शन दाखवलं होतं. तर ते सगळे घागरे तुम्हाला ह्या दुकानात मिळणार आहेत. सेलिब्रिटी स्टाईलचे घागरे तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ये आएगा आपको बारह सौ रुपये से स्टार्ट आएगा इसमें, बारह सौ रुपये से।
बाराशे रुपयाचे स्टार्टिंग.
फिर जैसा डिजाइन लेंगे वैसा
बघू शकतो आपण की किती सुंदर आहे. बाराशे पन्नास ना?
बारह
बाराशे पचास का ये है क्या?
बारह सौ पचास यानी स्टार्ट आएगा इसमें, सब अलग अलग है।
वाव. आणि सध्या ट्वेंटी फाय पर्सेंटचा ऑफर आहे म्हटल्यावर काहीतरी अजून तुम्हाला मस्त कमी निमित्त मिळणार आहे.
ये थ्री लेयर वाला,
ये शॉर्ट घागरा है ना? या नहीं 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 अँकल लेंथ है.
हाँ एंकल लेंथ,
ओके, इसका क्या है? तीन लेअरचा आहे. आपण बघू शकतो की तीन लेअर आहेत याला मस्त असे. ह्याची काय प्राइस आहे?
ये आएगा आपको पंद्रह सौ पचास में आएगा।
पंधराशे पन्नास ला मिळणार. थोडा हेवी पण आहे मस्त. तुम्हाला घात घागरा घातल्यावर त्याचं फील होणार. ते वर्क आहे ना त्याच्यावर, ते त्यामुळे जड आहे थोडं. वाव, याला काय म्हणतात?
Three cut shrug, three cut shrug आएगा,
Three cut shirt. Three cut shirt आहे, shirt shrug, three cut shrug आहे.
shrug shrug
आणि ह्याची प्राइस?
Nine fifty,
wow, किती सुंदर आहे ना हा दुपट्टा. आपण बघू शकतो. बऱ्याच आपण दुपट्टा फक्त शोधत असतो मार्केटमध्ये आणि जर तुम्हाला दुपट्टा हवा असेल मार्केटमध्ये फक्त नवरात्रीमध्ये कपडे मिळतात, पण मला वाटतं हे वर्षाच्या बाराही महिने इथे कपडे मिळतात असे.
बारह महीना, हाँ बारह महीना मिलता है कपड़ा मिलेगा, सब कपड़ा मिल जाएगा।
ये ये वाला सब कपडा मिलता है आपके पास.
म्हणजे तुम्हाला माहितीये का, आता हे दुकान जे आहे ना, वर्ष बरेच जण आता navratri मध्ये तुम्हाला रोड साईडला दिसतीलच असे घागरे घेऊन बसलेले किंवा बरेच दुकानं तुम्हाला दिसतील, पण प्रत्येक दुकानात हे कलेक्शन वर्षाच्या बारा महिने नसतं. पण ह्या दुकानात हे कलेक्शन वर्षाच्या बाराही महिने अस- असतं. जर तुम्हाला इकडे ओढणी हवी असेल, मग तुम्हाला नुसते ब्लाऊज हवे असतील, मग तुम्हाला नुसते स्कर्ट हवे असतील घागऱ्यावर घालायला, तर तुम्हाला हे परफेक्ट ऑप्शन आहेत आणि तुम्ही इथून घेऊ शकता.
हंड्रेड से ज़्यादा प्रिंट मिल जाएगा इसमें।
वाव, हे किती सुंदर ओढणी. ह्याची काय प्राइस आहे ओढणीची?
फोर फिफ्टी हाँ, कलर मिल जाएगा ना, सौ पैटर्न मिलेगा इसमें, सौ पैटर्न, उससे ज़्यादा मिलेगा।
साडेचारशे रुपये. आणि ह्याच्यामध्ये कलर सौ शंभर पॅटर्न आहेत त्यांच्याकडे ह्या ओढण्यांमध्ये. वाव, टू हंड्रेड का?
फिर ये टू हंड्रेड का आएगा, टू हंड्रेड
हा, म्हणजे ही साधी ओढणी आपली जी बांधणीची ओढणी असते ती पण आहे त्यांच्याकडे. आणि ही ह्याची काय दोनशे रुपये ना?
दोन सौ
दोनशे रुपये. काही कमी होणार नाही?
कमी नहीं होएगा, होलसेल रेट है इसमें, wholesale rate है।
म्हणजे ट्वेंटी फाय पर्सेंट, हा twenty five percent ऑलरेडी आहे.
ये बांधनी प्रिंट में दुपट्टा,
आणि जर तुम्हाला बांधणी प्रिंट मध्ये जर दुपट्टा हवा असेल ना, तर बांधणी प्रिंट मध्ये सुद्धा आहे दुपट्टा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ये आएगा आपको थ्री फिफ्टी में आएगा।
वाव, तीनशे पन्नास रुपयाला मिळतोय.
और इसमें भी प्रिंट है, पचास से ज़्यादा प्रिंट मिल जाएगा इसमें।
ओके, आणि हा जो मी दुपट्टा घेतलाय याची काय प्राइस आहे?
ये फाइव हंड्रेड का आएगा, इसमें कलर्स है, देखो वाइट कलर,
ओके, याच्यामध्ये व्हाईट वगैरे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत.
सात कलर मिल जाएंगे उसमें
साठ साठ कलर तुम्हाला मिळणार आहेत. आता आपण जवळजवळ सगळं कलेक्शन यांच्याकडचं बघितलेलं आहे. याच्याहूनही बरंच कलेक्शन त्यांनी आहे, पण खूप त्याचा आपल्याला पार्ट टू बनवावा लागेल.
और भी
<laughs> एवढं कलेक्शन त्यांच्याकडे, जवळजवळ पाचशे पेक्षा जास्त व्हरायटीचे ड्रेसेस त्यांच्याकडे या दुकानात आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन आहे.
जास्त।
मुळात स्वस्तात मस्त असं आहे. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओवर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.